खेड तालुक्यात सेझ म्हणजेच खेड सिटी या औद्योगिक वसाहतीत कंपनीत कंत्राटाच्या कारणावरून दोन गटांमध्ये चांगलाच राडा झाला आहे. याचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला आहे. खेडमधील सेझ या विशेष औद्योगिक क्षेत्रातील एका बड्या कंपनीच्या गेटवर गटातील राड्याचा हा प्रकार घडला आहे. या घटनेत काही जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेत कैलास अनिल तांबे यांच्या डोक्याला गंभीर मार बसला असून जबडा फ्रॅक्चर झाला आहे. अजित अनिल तांबे आणि इतर काही जण जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. कंत्राटावरून वाद सुरू झाला. त्यानंतर दोन गट आमनेसामने. खेडसेजमध्ये अनेक दिवसांच्या मागणीनंतर पोलीस चौकी सुरू झाल्यानंतर देखील अशा गंभीर हाणामारीच्या घटना घडू लागल्यानं नागरिक चिंता व्यक्त करत आहेत. प्राप्त झालेल्या माहितीनुसार कैलास तांबे यांचा वाहनांच्या कंपनीशी करार आहे. त्यांचे भाऊ अजित तांबे कंपनीत पाण्याचे जार पुरवतात. तांबे पाण्याचे जार पुरवण्यासाठी गेले होते, तेव्हा अचानक एका 12 ते 13 जणांच्या टोळीने कैलास तांबे आणि अजित तांबे यांच्यावर लोखंडी रॉड आणि लाठ्यांनी हल्ला केला. तुम्ही कामं मागायला येऊ नका, अन्यथा ठार मारू अशी धमकी दिली. या प्रकरणी तांबे बंधूंनी फिर्याद दिली आहे. त्याचप्रमाणे विरोधी गटाने देखील तक्रार दिली असून त्यावरून परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपापल्या कंपनीत सुरू असलेले काम अन्य गटाने मागितल्याच्या कारणावरून सदरचा हा राडा झाला आहे. औद्योगिक क्षेत्रात पुन्हा अशांतता निर्माण करण्याचे प्रयत्न राजकीय पाठबळावर सुरू असल्याचा आरोप होतो आहे. खेड पोलीस अधिक तपास करत आहेत.